आपण पाहताय Mahadhurala.
नाही रे, भांडत नव्हतो. तुम्हाला सांगायला आलाय, मुश्रीफ साहेबांना कागलमध्ये लय भारी भारी काम केले. मी म्हणलं मग भारी काम केले तर मग एवढा त्यासनी काय त्रास झाला?
हां.
इलेक्शनला एवढं पळायची काय पाळी आली? तीन महिने कागल सोडलं नाही तिने, किती पैसे वाटले.
बरोबर आहे.
वास्तव तिने घरात बसून निवडून यायला पाहिजे होतं. मग तुमच्यासारखे लोक काय करत होती?
होय, बरोबर आहे.
आज सकाळी पहाटे साडेचार पाचला उठून म्हण जनता दरबार उभा कर बसतोय म्हण, लोकांनी लोकांची कामं करतात, दवाखाना असून दे, किरकोळ भांडणं किरकोळ काय असेल ते सगळ्यांची कामं, मंत्रालयातली कामं हे मुश्रीफ साहेब बसून तिथं करतात.
हां. बरोबर.
मग एवढं तुम्हाला चांगलं असताना त्या बिचाऱ्याला एवढं तुम्ही रानोमाळ पळाय कसं काय लावलं?
लावलं.
एवढा खर्च कसा योग्य आहे का मला सांगा? म्हणजे तुमच्यात काहीतरी हे असणार हा.
नाहीच की, होय. बरोबर आहे की.
आणि याला अनेक कारणं पण आहेत. तुम्हाला सांगतो, ही नेते लोकांना एक घाण सवय असते, आपल्यासाठी एकत्र या.
हां.
आणि ज्या खाजगी साध्या संस्था असतात म्हणजे ग्रामपंचायत म्हण, नगरपालिका म्हण, महानगरपालिका, जिल्हा परिषद, या वेळा ही की नाही वेगवेगळे प्रत्येक जणाला ही उत्साह असतं की नाही मी माझ्यासाठी राबलं.
बरोबर. बरोबर.
त्यावेळा ही कुठे तर त्याच्या वाकडं तिकडे गेले असतील, मग तो पण त्यातनी आतनं विरोध करत असतील, समोरनं जरी नसला तरी विरोध नाही.
होय. बरोबर आहे.
तर आज चांगली एवढी व्यक्ती आता कागल पण त्यांनी सुंदर केले, मला माहीत आहे, मी ब बघितले, कारण माझं त्यांचं एवढा हे नाही आहे, पण एवढी चांगली कामं करणार असली तर असा त्रास होत असेल तर मग अवघड आहे.
हां.
मग सेवा कशी करायची?
बरोबर आहे.
आणि ते केलं तरी बोंबालत्यात, नाही केलं तरी बोंबालत्यात.
होय.
माझ्या म्हणण्यात येतो का, आता त्यांची पाकिट वाढताना असणे आनंद वाटला, आता यांच्या इलेक्शनला वाढताना असणे आता वाईट वाटायला लागले. मग घ्यायचं कसं कळते आणि द्यायचं म्हटलं तोंड वाकडं, घेताना कसं मोजून घेतात, अहो आमच्यात एवढी मतं असताना अहो एवढं कायसं कमी आले, आम्हाला एवढेच पाहिजे तर आम्ही आमच्या मताला एवढं, ते कसं कळते.
बरं. होय.
मग दुसऱ्याला देताना आता आम्ही घेतलं पण आणि दिलं पण नाही, त्यामुळे आम्हाला काही यातलं इंटरेस्ट वाटत नाही.
बरोबर. हं.
आम्ही हार जीत पत्करायला तयार आहे, आम्ही तत्व सोडणार नाही आहेत. आमचा एक पैसे वाटायला विरोध आहे, चहा नाश्ता देऊ शकतो, हा जेवण वर्षभरात कवा पण देईन, पण इलेक्शनला म्हणून देणार म्हणजे स्वार्थापोटी कुठले घ्यायचं हे आमच्या बुद्धीला, माझ्या तर विजय सरदारच्या बुद्धीला पटायचं.
बरोबर.
जे करायचं ते निस्वार्थानं. आजपर्यंत आम्ही लोकांची कामं केली, प्रचार पण केला नेते लोकांचा, कधी कोणाला रुपयाची अपेक्षा केली नाही, निस्वार्थानं केलं. आमची पण अपेक्षा असते ना, तिने पण निस्वार्थाने यावं. आणि माझ्या आईने सांगितलं जशाच तसं उत्तर, कोण पण असून देतो, प्रत्येकाचा दिवस असतोय.
बरोबर आहे.
आता मला मागच्या वेळा राष्ट्रवादीचं तिकीट दिलं आणि माझ्यावरच कोण नव्हती, मी आणि माझी बायकोच फिरत होती.
होय.
त्यावेळा तुमची कुठे गेली ती पक्षाची निष्ठा? आ हे चुकीचं आहे ना.
होय.
हारून दे अगर झुकून दे, सांगावं त्यांनी. ओपन चॅलेंज आहे, मी ओपन बोलतो. मी मा मागच्या माग महापालिकेच्या वेळा माझ्या बायकोला उभा केली ती, हिनीच तिकीट दिलं राष्ट्रवादी. किती जण आली, कोण आली नव्हती, सगळी सगळी लांब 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 नको पळत होती. त्यामुळे काय बोलायचं, म्हणून स्वतःच्या दम असला तर उभा राहायचं, नाही तर उभा राहायचं नाही. ह्यो माझा तो माझा काय नाही. आणि ते उभारल्यानंतर आपली कोण आणि परकी कोण कळतात, एक लक्षात ठेवा, म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि आता एवढी जर कामं या मुश्रीफ साहेबांनी केली तर घरात बसून निवडून यायला पाहिजे होता. तसा त्यांचा पराजयच आहे तो एवढा, एवढी टफ फाईट झाल्या म्हणल्यावर. हा म्हणजे मग एवढी जनतेचा तुम्ही सेवा करताय, पाठीचं उठून बिटून घरदार सोडून लोकांची जन लोकांनी एवढा असता सेवा एवढी करता, हे करता, मग तुम्हाला एवढा त्रास का होतो?
बरोबर आहे.
मग यात लोक चुकायला आले का तुम्ही चुकायला आलाय? आणि माझं मत आहे तुम्ही चुकायला आलाय सा. जशाच तसं उत्तर द्या. मी लोकांना राहून दे म्हणा, त्यासनी पण आपल्याला जरा कळून दे ना. काय आहे माहिती आहे काय, फुकट ते मिळालं म्हणजे तिची किंमत नसते, बरोबर आहे की नाही तुम्हाला सांग. त्यामुळे माझं मत आहे, न्यूज सांगायला आला, कागलचा विकास झाला केलाय तिने, पण एवढा त्रास झाला असले लोकांनी घरात बसून निवडून यायला पाहिजे, हे माझं मत आहे. विजय साळुंके सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.